नाही.
माझ्याकडे काय नाही बघ. ओके, शेंगा येते आता उद्या पावटा करायचं.
बर.
हम्म.
हम्म.
मग काय?
मनावर दगड ठेवून टाका लागले जात.
जेवाय.
हो, ठेव मग, जेवण करतो.
बर.
ओके, बाय, ठेवू काय?
हा, ठेव ठेव.
नजर हटे ना माझी, कधी खाऊ कधी नाही असं झालं या.
ती ठेव र. हो, ती ठेव. लय होतं, लय होतं.
ओके बस, ओके बस.
आणि बांधायला पत्ता खावा.
पाणी सुटलंय तोंडाला,
भातुड्या ह्याच्या भाजल्या नाहीत, काढल्या नाहीत.
हा,
भातुड्या ह्याच्या काढल्या नाही ज्वारीची एक बी.
मग ज्वारीचीच आहे ते.
कुठं आहे त्या?
पाणी
ठीक आहे
ते
सुटलंय तोंडाला.
मग काय
मग खराट लागणार कसं काय?
मग कमी केलंय खरं या वर्षी.
बर, खाऊन बाय. Guys, good morning, welcome to my new vlog.
नव्हतेच तर काय.
आता गाड्याला मोकळा सोडलाय. आता वास इकडे तिकडे घेत जातोय बा रानात. इथनं व्ह्यूज बघू शकता डोंगराचं, आणि धुकं पण आहे. दिवाळी जवळच येत आहे गाईज. तर दिवाळी जवळ येत्या, जवळजवळ एक महिना पण नाही राहिला. तर यावेळी दिवाळी जंक्शन करू, बघूया काय होते सीन. आता हे दुकानामुळं अडकलेलं आहे, त्यामुळं घरची जी तयारी आहे मम्मीची एकटीच्या अंगावर पडलेला सगळा लोड. काय करायचं, नाही तर मी मदत करत होतो कायम. दिवाळी म्हण, हां काही मदत म्हणली की मी असायचोच, पण ह्यावेळी दुकानामुळं बघूया काय होतंय सीन. आमचे साहेब तर इकडे तिकडे फिरतातच. ही वाढीव कामाचं आहे, ही मदत करणारा नाही. <laughs> गेला बघा लगेच कसं हात माकड तोंडी. चला जाऊ, आंघोळ करू, फ्रेश करू हो, आणि मग तुम्हाला भेटू. चहा झाला का?
हं.
चला चहा पिऊ, फ्रेश हो.
ते दुधाचं पैसे घेता.
ओके बाय. हे तसलं कशाला तळलेलं.
धर घ्या चार घास.
बस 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 बस. हम्म.
हा, जरा.
ह्याच्या संग कशाला आता?
शाबूची खिचडी आणि नायलॉन स्पेशल.
हां, बस बस बस.
त्यांचं बघा, उकडलेलं कडधान्य आणि वरती नायलॉन.
ती नको आहे ना तेलकट.
कॅलरीज बर्न करायचे का वाढवायचे आहे? वाढली कॅलरीज, त्यामुळे हे जे आहे ते कमी होईना.
रोड.
वयाच्या मानात तसंच होतं.
काय ना. तर काय आता साडेनऊ वाजून गेला, तर आत्ताशी दुकान ओपन केले, कारण लेच आज उशीर झाला. कारण माल आणायचा होता, बघू शकता माल कुठे इथं ठेवलेला आहे, बघू शकता भरपूर माल आणला एकाच टायमाला, त्यामुळे उशीर पण झाला. आता बघूया, आठवूया पटापट आणि तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो डायरेक्ट. आता काय
ते जावायचं काय ते फोटो व्हिडिओ
माझा व्हिडिओ, माझा व्हिडिओ आहे रे.
हे बघा,
त्यासाठी कालवा त्यासाठी कालवा चाललाय.
व्हिडिओ व्हिडिओ आहे. हे पाखरं येते बाबा.
बसले बसले आता कशाला.
बसलाय, बसू दे बाबा.
थंडी उडी आहे का कडक
मग
मालकीनला थंडी लागते लय, त्यामुळे कसं
थंडी बा. थंडीसाठी लोक किती गारटल्या.
मालकीनसाठी थंडी, मालकीनला थंडी जास्त आहे त्यामुळे.
मॅडमने तर पाय वरती करून बसले, एक तर पाय वर एक पाय खाली, एवढी थंडी कडकी.
मला काय बाबा, तुम्ही तर नाही ना, आम्ही म्हातारी माणसे,
आणि आम्ही हाय बिचाण्याच्या आत शेपूट खाली सोडून.
आम्ही म्हातारी माणसे, आम्ही काही बोलत नाही.
काय बोलणार नाही मी आता असं. हे बघा, हिचं तिसरं धरलं की नाही मग कळते
इथं काय काय तर दिसलं म्हणून म्हणलं काय घालू लाईट.
काय. बघा असं असतंय.
काळं होतं रंग ते काय.
टिप्स त्याचा कलर आहे तसला.
हा, घालू लाईट काय.
चला झोपू द्या साहेबांना. तर आज स्पेशल चालू हाय.
होय, आज आहे पेशल.
तर आज आहे स्पेशल बटाट्याची भजी.
खावा भजी आणि चाकून
बर मस्तपैकी
भजी.
माझ्याकडे काही नाही बघ. ओके, शेंगा येते आता उद्या पावटा करायचं.
बर.
हम्म. मग काय
मनावर दगड ठेवून टाका लागले जात.
जेवाय.
हो, ठेव मग, जेवण करतो.
बर.
ओके, बाय, ठेवू काय?
हा, ठेव ठेव.
नजर हटे ना माझी, कधी खाऊ कधी नाही असं झालं या.
ही ठेव र. हो, ही ठेव. लय होतं, लय होतं.
ओके बस, ओके बस.
आणि बांधायला पुरता खावा.
पाणी सुटलंय तोंडाला,
भातोड्या ह्याच्या भाजल्या नाहीत, काढल्या नाहीत.
हा,
भातोड्या ह्याच्या काढल्या नाही ज्वारीची एक बी.
मग ज्वारीचीच आहे ते.
कुठं आहे त्या?
पाणी
ठीक आहे
हे
सुटलंय तोंडाला.
मग काय आता
मग खरट लागणार कसं काय?
बर खाऊन बघ, खाऊन बघितलं तर बरं होईल.
कमी केलंय खरं या वर्षी.
खरट कमी आहे, काहीच नाही.
या वर्षी खरट कमीच केलंय हो.
असं केलं का?
खरट गोड अनुभव नव्हता त्याला.
त्यांनी का खाल्लं नाही त्यांना काय भानगड आहे?
त्याला चपाती बिपाती हे हे ठेव, हे काय हे
ओके बस. खावा कमी काम करा जास्त.
त्यातलं का खाणार आहे कोण? पाहिजे काय यातलं?
नको आता तुम्ही खावा. नको बर.
थोडं थोडं काढा घेऊन ठेवा.
आपण काय
अगोदर पाणी सुटले तोंडाला, पाणी सुटलंय, पाणी सुटले तोंडाला, तुटलाय थरथराट.
पहिलंच सांगितलं मी. आता तेलकट भजी आहेत म्हटल्यावर म्हणणारच. एक एक भातोडी तिघाला तीन.
नको मला, नको काय, मला काही सुद्धा नको.
हा काढले का?
खूप अथक परिश्रमानंतर जीवया. खूप काय म्हणतात त्याला, दंगादंगीनंतर,
सदाने दंगा दंगी त्यांची.
मग काय दंगादंगीनंतर जेवूया. तर आज आहे कशाची, हरभरा
तांदूळ.
तांदळाची भाजी आहे, हिरवी पालक भाजी. मी एवढंच घेतलेलं आहे.
तुला घेतली रे, मला लाज वाटते. किती घेतले बघा त्याला. हाय नुसतं बोलण्यात उचा का लागतोच.
त्यांच्या त्यांच्या प्रत्येक भाजीला तेच आहे.
हम्म.
चपाती, काकडी,
म्हणून हे काढलेलं आहे.
स्पेशल बटाटा भजी आज आणि तळलेला आहे. त्यातलं निम्म तर पप्पाने संपूर्ण टेस्टच्या नावाखाली, परात तर अर्धी रिकामी आहे. चला जेवू. काय बोलणार नाही त्याच्यावर.
तू नुसतं असा हे करतच राहा, आम्ही जेवतो नंतर तू जेव.
हम्म.
बरं ठीक आहे,
हम्म.
जाऊ दे, आमच्या होतो.
चला चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.